शैलाताईंनी ऑगस्ट महिन्यात बॅच जॉईन केलेली आहे. आज ते 5 मिनिटात त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत. चला शैलाताई बोला.
नमस्कार, मी शैला जाधव. माझं वय आहे 46. आता जानेवारीमध्ये मला 47 चालू होईल. माझं वेट होतं 75 kg आणि हाईट 5.2. आणि मी नीता त्यांचे व्हिडिओ व्हॉट्सअपला बघत होते, पण वर्षभर नुसतं बघण्यातच वेळ घालवला, करावं की नाही, करावं की नाही, होईल का नाही माझ्याकडून. पण नंतर ठरवलं 75 kg म्हणजे मी खूपच पुढं गेलेली आहे, वजन खूपच वाढले आणि खूप असं स्थूलपणा आलता शरीरात, कुठलंच काम करायला उत्साह वाटत नव्हता. पण जसं मी यांचं ऑगस्टची बॅच जॉईन केली 5 महिन्याची, त्यानंतर मला खूप माझ्यामध्ये चेंजेस होत गेले. मी स्वतःसाठी वेळ देऊ लागले आणि नीताताईंनी सांगितल्याप्रमाणे वेळा चावून चावून जेवण घेतल्यामुळं जेवण पण थोडं कमी झालं आणि वेट लॉस पण चांगल्या पद्धतीने झाला, इंचेस लॉस चांगल्या पद्धतीने झाला आणि बॅचमध्ये खूप छान छान शिकवतात, त्यामुळं उत्साह वाटायला लागला की दोन्ही टायमाची बॅच जॉईन करायला खूप म्हणजे आवड निर्माण झाली स्वतःमध्ये व्यायाम करण्याची आणि स्वतःसाठी वेळ देता येऊ लागला. त्यामुळं मी माझं हे 75 kgचं आता मी 4 महिन्यामध्ये 65 kgवर आले. 10 किलो वेट कमी झालं आणि आता मला खूप छान वाटतंय, हलकं वाटतंय आणि माझा स्वतःचा कॉन्फिडन्स वगैरे वाढला आहे. आता असं वाटतं की मी अजून करू शकते.
ओके, तुम्ही जॉब करून कसं मॅनेज केलं ते सांगा आधी.
मी कुठली हे
मानसिकता कशी तयार केली? कारण बऱ्याच वेळी जॉब करताना असं वाटतं अरे मी कसं करणार.
हो, ते तर होतच. म्हणजे मानसिकता नव्हतीच की म्हणजे मी आता हे घरातलं काम, परत जॉबचं, परत बाहेरची पण बाकीची कामं खूप असतात, म्हणजे बचत गटांचं किंवा बाकी मी पतसंस्थेत संचालक वगैरे आहे. मग आता कसं मी कसा वेळ काढू स्वतःसाठी? पण हे सगळं करायचं ठरवलं तर सगळं शक्य होतं. आता मी सकाळचं बॅच जॉईन केल्यानंतर सकाळचं घरातलं उरकून परत जॉबला जाते. फक्त एवढंच की मला थोडंसं म्हणजे एकचं जेवण आहे ते माझं 2, 2:15ला होतं. पण ठीक आहे, म्हणजे मी ते आधीच नीताताईंना क्लिअर केलं होतं की मला जॉबमुळे मला सकाळची वेळ, दुपारची वेळ जेवणाची नाही पाळता येणार. मग दुपारी माझं 2-2:30ला जेवण होतं. मग नंतर ग्रीन टी, परत घरातली कामं उरकून परत मी 5:45च्या बॅचला रेडी असते. आणि मग ती बॅच झाली की पुन्हा संध्याकाळचं सगळं हे करून, मुलांचं डाएट वगैरे करून स्वतःला वेळ देते.
आणि ते सगळ्यांसाठी वेगवेगळे जेवण बनवतात.
म्हणजे जॉब करून.
हा, सगळ्या मुलांचं पण वेगळं असतं, त्यांचंही वेगळं आणि मिस्टरांचं वेगळं.
हो,
ओके.
मिस्टरांचं वेगळं आणि आता सासूबाईंचं पण वेगळं.
त्यांना तिखट खायला जमत नाही ना.
ओके. आणि वयस्कर लोकांना थोडं नरम लागतं, होय ना? असं म्हणजे राईस पण असा मऊ मऊ लागतो, चपाती मऊ मऊ लागते.
हो, हो.
असं नाही की आपण कसं कदाचित दुपारची पोळी रात्री खाऊ, त्या लोकांचं दाताला नाही लागत, हा पण एक प्रॉब्लेम असतो.
हो.
गरम गरम म्हणजे कसं नरम असतं ते लागतं त्यांना, म्हणजे त्यांच्या परिस्थितीनुसार.
हो, हो.
ओके. तर खूप चांगली आहे आणि आत्तापर्यंत कन्सिस्टन्स आहेत सगळ्या गोष्टीत, प्रॉपर सगळं डाएट फॉलो करतात, सांगितलेल्या मी गोष्टी फॉलो करतात.
हो.
एक आतापर्यंत असं झालंच नाही की मी सांगितलं नाही आणि त्यांनी केलं नाही. हां, लेट होतो, समजा मी सांगितलं उद्या हा हा डे करायचा आहे आपल्याला, ते परवा करतील, पण करतील, मिस नाही करणार. एक्सरसाइज क्लासला कधी सकाळी नाही आला पण संध्याकाळी ते दिसणार म्हणजे दिसणारच, अर्धा तास का होईना ते अटेंड करतातच करतात. तर मेन काय आहे बघा, मी फक्त सांगणार आहे, करायचं तुम्हाला आहे. तर टाईम मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये झोपेचा तुमचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला? झोप लागायची नाही तुम्हाला आधी?
हो, हो.
ओके. कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना?
हो, आता आता ह्या महिन्यामध्ये अजिबात काही नाही त्रास झाला. आता व्यवस्थित झोप लागते.
ओके. आणि कॉन्स्टिपेशनचा पण त्रास होता तुम्हाला?
हो, हो, हो. ते पण सॉल्व्ह झालं.
ओके. तर वेट लॉस, फॅट लॉस केला.
म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत गेल्या.
ओके. तर डाईटही तेवढंच महत्त्वाचं आहे. डाईट म्हणजे फक्त असं नाही की फक्त कमी खाणं म्हणजे डाईट झालं.
हो.
ते प्रॉपर आपल्या प्रकृतीनुसार आपल्याला काय प्रॉब्लेम असतात त्याच्यानुसार डाईट असतो आणि त्याच्यासोबत आपण एक्सरसाइज केल्या तर रिझल्ट चांगला आहे. तर सगळ्यांना ऑल the best.